सोलापूरकर हो नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, yes news मराठीमध्ये आपलं स्वागत. Solapur शहर हे स्मार्ट सिटी आहे की डर्टी सिटी आहे असाच प्रश्न आपल्याला गेल्या तीन चार दिवसात Solapur शहरातलं वातावरण पाहिल्यावर दिसेल. अत्यंत घाण, अत्यंत गलिच्छ असं Solapur शहर होऊ लागलंय. याला कारणीभूत आहे Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीने केलेली कामं. Solapur च्या गल्लीबोळात कुठेही जावा, प्रत्येक ठिकाणी ड्रेनेजच्या पाण्याच्या पाटच्या पाट वाहत आहेत. अत्यंत दुर्गंधीयुक्त हे पाणी Solapur शहरातला नवी पेठ असेल, चौपाटचा परिसर असेल, हद्दवाढ भाग असेल, या ठिकाणी हे पाणी वाहत आहे. आणि या संदर्भात महापालिकेचे आयुक्त असतील, अधिकारी असतील, फक्त व्हिजिट करतात आणि फक्त मेनहॉल स्वच्छ करतात, यापेक्षा दुसरं काहीच करत नाही. याही पेक्षा दुर्दैव म्हणजे एकीकडे Solapur महापालिकेमध्ये पैसे नाहीत असं सांगायचं आणि दुसरीकडे कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करायचा, याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण मी आपल्यासमोर सांगणार आहे. Solapur शहरात केंद्र शासनाच्या माध्यमातून जसे जवळपास आठशे ते साडेआठशे कोटी रुपये महापालिकेने स्मार्ट सिटी योजनेतून खर्च केले, या का रस्त्यांची, त्या केलेल्या कामांची अवस्था कशी आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्याच पद्धतीनं दुसरी एक केंद्र सरकारची योजना एनकॅप, ज्याला आपण राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन असं म्हणतो, या योजनेतून देखील महापालिकेनं पंचावन्न कोटी रुपयांची कामं केली. वास्तविक पाहता Solapur शहरातील धूळ कमी झाली का याचा प्रश्न महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि शहरवासियांनी याचं उत्तर शोधलं पाहिजे. त्याहीपेक्षा एक भयानक विषय आपल्यासमोर मांडतोय. Solapur शहरात चार ठिकाणी एसी टॉयलेट उभारलेत. या एका एका टॉयलेटचा खर्च पन्नास लाख रुपये आहे. Solapur शहरातील एस टी स्टँड समोर असलेल्या क्रोमा सेंटरच्या शेजारी एक आकांक्षी टॉयलेट उभा केले. त्याचबरोबर विणकर बागेत, पूर्व भागातल्या विणकर बागेत एक टॉयलेट उभा केले. त्याच पद्धतीने सात रस्ता येथील नाना नानी पार्क या ठिकाणी एक टॉयलेट उभा केले. आणि चौथं टॉयलेट जे आहे ते जुळे सोलापुरातील पाण्याची टाकी त्या ठिकाणी हे टॉयलेट उभं केले. या टॉयलेटचं नाव आहे आकांक्षी टॉयलेट. केंद्र सरकारने निधी दिला आणि Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्च करून दोन कोटी रुपये या टॉयलेटसाठी खर्च केले. वास्तविक पाहता हे टॉयलेट बांधल्यापासून बंद अवस्थेत आहेत. इथं काम निकृष्ट दर्जाचं झालं असं सांगितलं जात आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Solapur महापालिकेनं स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून ई टॉयलेटला एका ई टॉयलेटसाठी तब्बल साडे अकरा लाख रुपये खर्च केले. Solapur शहरात जेवढे ई टॉयलेट बसवलेत त्याला पाच ते सहा कोटी रुपये खर्च केले आणि हे सर्व ई टॉयलेट सध्या तरी बंद आहेत. आणि त्याहीपेक्षा कहर आत्ता सांगितलेला की आकांक्षी टॉयलेट, हे आकांक्षी टॉयलेट Solapur शहरातील एकही टॉयलेट, एकही स्वच्छतागृह चांगलं नसताना सोलापूरकरांना एसी टॉयलेटची गरज आहे का याचा विचार करण्याची गरज आहे. Solapur शहराच्या मध्यवर्ती भागात, बाजारपेठांमध्ये नको त्या ठिकाणी, गरज नसताना ठिकाणी Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी डोकं न लावता असे आकांक्षी टॉयलेट दोन कोटी रुपये खर्च करून उभारले आणि ते एसी टॉयलेट उभा केलेत. सोलापूरकरांनो आणि सोलापुरातल्या आमदार, खासदारांनो आणि माजी नगरसेवकांनो, खरंच या कामासंदर्भात आपण किती दिवस मूग गळून गप्प बसणार हे तुम्हीच ठरवा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.